तर आज आपण सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पोटाचे विकार, आजीबाईंचा बटवा याबाबतच आपण आरोग्य दूत विभागाअंतर्गत ज्या काही टिप्स आपल्याला घरच्या घरी आयुर्वेदिक पद्धतीने करता येतील अशाच काही थोड्याशा पॉईंट्स आहेत, तेच तुम्हाला मी आजच्या व्लॉगमधून सांगणार आहे. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, शरीर सर्वप्रथम ही खूप मोठी संपत्ती आहे. शरीरापेक्षा काहीही वस्तू आपल्या आयुष्यात मौल्यवान नाही. जर आपलं शरीर सुदृढ असेल, त्याला जर हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नसेल किंवा त्याच्यावर पैसा खर्च करण्याची गरज पडली नाही, तर यापेक्षा कोणताही माणूस हा आपण म्हणतो ना का पै शरीरापेक्षा कोणीही पैसेवान नाही. म्हणजे मौल्यवान वस्तू ही आहे. म्हणजे कितीही पैसा असला आणि आपलं शरीर जर साथ देत नसलं तर त्या पैशाचा काही उपयोग होणार नाही. मात्र घरच्या घरी तुम्ही अशा टिप्स फॉलो नक्कीच करू शकता. बघा, अजीर्ण जर तुम्हाला झालं, ॲसिडिटी झाली किंवा ढेकर आले तर तुम्ही काय करावं? तर पहिला पॉईंट आहे, आल्याचे छोटे छोटे तुकडे घेऊन त्यावर लिंबू पिळावे, त्यावर सेंदा मीठ टाकावे आणि हळूहळू ते चोकून घ्यावे. ते चोकून चघळावे. काही मिनिटातच पोटातील अजीर्ण दूर झाल्याचा संदेश म्हणजे आपल्याला मिळतो आणि अर्थात पचन नीट सुरू झाल्याची सूचना देणारे एक दोन ढेकर मात्र नक्कीच आपल्याला येत असतात. दुसरा पॉईंट आहे, लिंबाच्या रसात आल्याचे तुकडे, जरासा गूळ आणि सेंदा मीठ टाकून वाटावे आणि त्याची चटणी तयार करावी. ही चटणी चवीने खावी. काही क्षणात शरीरात जोम आणि उत्साह संचारल्याची जाणीव मात्र नक्कीच होते. एखाद्या मा तिसरा पॉईंट आहे, एखाद्या मातीच्या भांड्यात लिंबू कापून टाकावे, त्यावर थोडे थोडे सेंदा मीठ घालावे आणि हे भांडं तीन चार दिवस कडक उन्हात ठेवावं. हे चवदार लोणचं थोडं थोडं खावं जेवणासोबत किंवा असंही तुम्ही खाऊ शकतात आणि ते खावं. त्यामुळे जठराग्नी पेटून उठतो. त्यामुळे आधी केलेले जेवण तर पचतेच, पण पुन्हा नव्याने काही नवीन खाण्याची मात्र इच्छा, आतुरता नक्कीच निर्माण होते. चौथा पॉईंट आहे, लिंबू मधोमध कापून सेंदा मीठ पसरावं, त्यावर लिंबाच्या फोडीला थोडं गरम करून नंतर ती चाखावी. काही क्षणात तुमचा आजार दूर होऊन तुम्ही चांगले मात्र हसायला लागालच. पाचवा पॉईंट आहे, सेंदा मीठ, लिंबाचा रस, आल्याचा रस किंवा थोडे केसर एकत्र करून खारकीच्या तुकड्यांबरोबर खायचं. त्यामुळे शक्ती आणि उत्साहाचे स्तोत्र आपल्या अंगात नक्कीच निर्माण होतील. सहावा पॉईंट आहे, रामबाण गोळी, सुंठ, सेंदा मीठ आणि शुद्ध गंधक समभाग घेऊन लिंबाच्या रसात घोटून त्याचे एकजीव मिश्रण तयार करावे. त्याच्या साधारण हरभऱ्याच्या आकारा एवढ्या छोट्या छोट्या गोळ्या तयार कराव्या. मालावरोध मालावरोध किंवा अजीर्ण झाल्यावर सकाळी दोन गोळ्या आणि संध्याकाळी दोन गोळ्या आपण चघळायच्या. यामुळे तुमचा सर्व त्रास निश्चितच दूर होतो. सातवा पॉईंट आहे, कांदा, लसूण आणि आल्याचा एक एक चमचा रस एक चमचा मधात टाकून हळूहळू चाखत खावा. असे पोटातील अजीर्ण संपेपर्यंत दिवसातील दोन ते तीन वेळा करावं.
आठवा पॉइंट आहे तुळशीच्या पानांचा रस काढून त्यात दहा ग्रॅम सुंठ बारीक वाटून वाटाण्याच्या आकाराच्या एवढ्या गोळ्या करायच्या, त्या सावलीत छान अशा वाळवायच्या. या गोळ्या पाण्यासह सकाळ, दुपार आणि संध्याकाळी घ्यायच्या. नववा पॉइंट आहे तुळशीच्या दहा ग्रॅम पानांचा रस काढून प्यायचा. दहावा पॉइंट आहे दोनशे पन्नास मिली दुधात अर्धे प्रमाण पाणी टाकावे, यात पंचवीस भाग साखर अथवा गूळ व दहा ग्रॅम सुंठीचे चूर्ण टाकून याची दोनशे मिली मात्रा होईपर्यंत उकळावे. नंतर कोमट असताना अर्धे प्रमाण एक एक घोट करून प्यायचं. अकरावा पॉइंट आहे गाईच्या दुधापासून बनवलेल्या ताकाला जिरे व मिरच्यांची फोडणी द्यायची, त्यामध्ये सेंधा मीठ टाकायचं आणि ते प्यायचं. अजीर्ण रोगाचा लवकरच तुम्हाला छान असा लाभ होतो. बारावा पॉइंट आहे अननसाचे जे काही फळ आहे त्याला सोलून त्याचे बारीक बारीक छान छोटे छोटे तुकडे करायचे, नंतर त्यावर बारीक वाटलेले मिरे आणि सेंधा मीठ टाकून खायचे. यामुळे सुद्धा आपल्याला अजीर्णाची जी काही तक्रार आहे ती मात्र नक्कीच दूर होते. तेरावा पॉइंट आहे दोन लवंगा आणि अर्धा चमचा जिऱ्याचे चूर्ण एकत्र मधात करून त्याचे सुद्धा सेवन करायचे. चौदावा पॉइंट आहे कांद्याचा रस, अर्धा चमचा लिंबाचा रस, एक चमचा आणि दोन चमचे मध हे सर्व काही एकत्र मिसळून सकाळ संध्याकाळ सेवन करायचं. पंधरावा पॉइंट आहे मुळाच्या चारशे ग्रॅम रसात वीस ग्रॅम सेंधा मीठ, शंभर ग्रॅम गा-, गावरान ओवा आणि दोनशे मिली लिंबाचा रस टाकून वाळवून छान असं त्याचे चूर्ण करून ते सेवन केलं तर जुनाट अजीर्ण मात्र नाहीसा होतो. सोळावा पॉइंट आहे अर्धा कप गाजराच्या रसात थोडेसे सेंधा मीठ घालून रोज सकाळी प्यायचं. सतरावा पॉइंट आहे गाजराच्या रसात दोन चमचे कांद्याचा रस मिसळून प्यायचा. अठरावा पॉइंट आहे तीन ग्रॅम हिंग भाजून घ्यावे, त्यात दोन चमचे सेंधा लोण टाकून बरणीत भरून ठेवावे. रोज जेवणानंतर अर्धा चमचा ते सेवन करावे. यामुळे सुद्धा तुमचा ॲसिडिटी पचनाचा त्रास कमी होईल. एकोणाविसावा पॉइंट आहे हिंग, सुंठ, मिरची, पिंपळी, सेंधी लोण समप्रमाणात घेऊन अर्धा चमचा जेवणापूर्वी सेवन केल्यास अजीर्ण मात्र नाहीसे होते. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वात म्हणजे प्रकृती ही निसर्गाने दिलेली आहे, देवाने आपल्याला दिलेलं हे दान आहे, चांगलं आहे. आपलं शरीर हे खूप मौल्यवान आहे. कितीही पैसा असला आणि शरीर मात्र सुदृढ नसलं तरी काहीही होणार नाही. आणि आताचं वातावरण बघत्या वातावरणामुळे आपल्याला सुद्धा बरेचसे त्रास निर्माण होतात आणि त्या त्रासांमुळे ॲसिडिटी, अपचन असे विविध आजार आपल्याला निर्माण होतात, पोटदुखी. तर त्याच्यावर जर तुम्ही आयुर्वेदिक विभागामधील एकोणावीस जे काही पॉईंट सांगितले आहेत त्यांनी ते जर तुम्ही केले ना तर निश्चितच तुम्हाला याचा सुद्धा छान असा परिणाम तुमच्या शरीरावर दिसून येईल. यासाठी तुम्हाला स्पेसिफिकली कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही किंवा कुठेही जायची गरज पडणार नाही. या सर्व वस्तू आपल्याच घरांमध्ये उपलब्ध असतात. तर बघा याच पद्धतीने देवपूजा वगैरे छान अशी आवरून झाली, फुलं वगैरे सुद्धा वाहून झाले आणि नंतर लगेचच आता स्वयंपाकाला लागली. स्वयंपाकामध्ये मी छोटे जे काही वांगे असतात ना त्याची भाजी बनवायची होती, म्हणजे भरलेली वांगी. दोन ते तीन दिवस आधी मी एक ब्लॉग टाकलेला होता वरणबट्टी आणि वांग्याची भाजी, त्याला सुद्धा छान असा तुमचा प्रतिसाद मिळाला. त्यातलेच हे दोन ते तीन वांगी शिल्लक होती, म्हटलं चला आज त्यांचीच भाजी बनवून घेऊया. सुरुवातीला थोडंसं जे काही शेंगदाणे होते छान भाजून घेतले, त्याचं सुद्धा कूट बनवलं. नंतर आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटो यांना सुद्धा छान असं भाजून घेतलं, याची एक पेस्ट बनवून घेतली. तेल टाकून ती पेस्ट टाकून दिली. जे काही पावडर मसाले असतात ते संपूर्ण छान असे पावडर मसाले यामध्ये टाकून दिले. नंतर हळद, मिरची पावडर, धनिया पावडर सर्व काही टाकून दिलं. त्याच्यानंतर व्यवस्थित असं झालं, तेल वगैरे सुटेपर्यंत मसाला होऊ दिला. नंतर जी काही वांगी होती ना, मी थोडा वेळासाठी त्याला पाण्यात टाकून दिलेलं होतं, कारण वांगी जर तुम्ही पाण्यात भिजत टाकली ना तर त्याचं जे काळपट पाणी आहे किंवा जर वांगी कडू असतील तर कडवटपणा सर्व काही छान निघून जातो. त्याच्यानंतर वांगी टाकून दिली, थोडंसं जेवढं हवं त्या प्रमाणामध्ये कन्सिस्टन्सीप्रमाणे पाणी ॲड केलं. पाणी ॲड करून झाल्याच्या नंतर त्याच्यावर हिरवीगार कोथिंबीर गार्निश केली आणि तीन शिट्या होईपर्यंत कुकर साईडला ठेवलं. बघा साईडला इतक्या छान अशा शिट्या होत होत्या ना, आणि कुकरसुद्धा तितकंच छान आहे. कधी कधी शिट्या झाल्या का खूप सारं उडतं, पण कधी कधी अगदी व्यवस्थित अशा शिट्या होतात आणि गॅसही माझा खराब होत नाही. म्हणून तीन शिट्या होत होत्या तोपर्यंत साईडला कणिक मळून घेतली आणि गरमागरम पोळ्या बनवल्या. कारण ही भाजी जे लोक कधीही वांगी खात नाही ना असे लोक सुद्धा ही भाजी खातात. मी तर वांग्याची भाजी जास्त नाही तर आठवड्यातून किंवा महिन्यातून एक किंवा दोन वेळाच बनवत असते, कारण आहो सुद्धा जास्त वांगी खात नाहीत, पण अशी बनवलेली वांग्याची भाजी आहो सुद्धा आवडीने खातात. तर अशा पद्धतीने तुम्ही कुकरमध्ये झटकीपटी वांग्याची भाजी बनवू शकता. जर तुम्हाला कढईमध्ये बनवायची नसेल किंवा जॉबसाठी जायचं असेल किंवा कुठे गावाला जायचं असेल तर अशा वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करता येते आणि खूप टेस्टी होते. आणि इतकी टेस्टी भाजी ही साईडला होणार होती, कारण मला तर वांगं खूप जास्त आवडतं, म्हणून म्हटलं चला तोपर्यंत गरमागरम पोळ्या बनवते, म्हणजे गरमागरम पोळ्या आणि वांग्याची भाजी छान अशी आपल्याला जेवण करता येईल. तोपर्यंत इथे सुद्धा माझ्या तीन ते चार चपात्या झालेल्या होत्या. व्यवस्थित अशा चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि लगेचच आता महाराजांना सुद्धा नैवेद्य अर्पण करायचा होता आणि मला सुद्धा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेवण करायचं होतं, कारण तीन शिट्या झालेल्या होत्या. कुकर सुद्धा छान असं थंड होत होतं, तोपर्यंत चपात्या सुद्धा इथे झाल्या. किचन ओटा असा क्लीन केला ना का मला सुद्धा जेवण करायला छान आनंद वाटतो, नाहीतर मग काहीही कामं पडलेली आणि आपण मस्तपैकी बसून जेवणाचा आस्वाद घेतोय तर मला सुद्धा जेवण जात नाही. आणि बघा इतकी छान अशी भाजी झालेली होती, तुम्ही सुद्धा बघताय का खूप टेस्टी अशी भाजी झालेली होती.
त्याच्यानंतर असं छान असं ताट वाढलं आणि गरमागरम जेवण करून घेतलं. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान daily vlogs किंवा आपल्या ब्लॉग्समधून महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.